नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशन हल्ला प्रकरण भाग 2. म्हणजे 1996 साली हर्षवर्धन पाटील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री असताना त्यांच्याच इंदापूर तालुका विकास आघाडीकडून इंदापूर पोलीस स्टेशनवरती जोरदार असा हल्ला झाला होता. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीव मोरे तसेच अनेक जण जखमी झाले होते. तर त्याच विषयाचा आपण एक पहिला भाग बनवला होता आणि नंतर आता हा दुसरा भाग, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. मंडळी, आपण पहिल्या भागामध्ये पाहिलं की इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर पोलीस स्टेशन म्हणजे पूर्वी 1996ला 2 पोलीस स्टेशन होते, एक जंक्शन नगर, जंक्शन वालचेनगर असं एक आणि इंदापूर पोलीस स्टेशन. आता तिसरं पोलीस स्टेशन झालंय म्हणजे भिगवण पोलीस स्टेशन झालंय. आता 3 पोलीस स्टेशन आहेत इंदापूर तालुक्याला. त्यावेळेस 2 पोलीस स्टेशन होते. 1996ला इंदापूर पोलीस स्टेशनचं पोलीस निरीक्षक संजीव मोरे हे होते. बघा, आपण गेल्या भागामध्ये म्हणजे <clears throat> सांगितलं होतं की इंदापूर पोलीस स्टेशनवरती हल्ला कसा झाला आणि लोक किती जमली होती. आता त्याच्या पुढं म्हणजे हा वादच महत्वाचा म्हणजे <clears throat> जो पोलीस स्टेशनवरती हल्ला झाला, हा हल्लाच मुळात पांडुरंग फरतडे यांना जी मारहाण झाली पोलीस स्टेशनकडून, त्या विषयापासून जो सुरू झाला तो जेलपर्यंत झाला. एक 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 जणाला जवळपास 5-6 महिने जेलमध्ये राहायला लागलं. बघा, <clears throat> Pandurang Phartade यांना मारहाण झाल्यानंतर इंदापूर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये तुफान अशी गर्दी. इंदापूर तालुका विकास आघाडी म्हणजे हर्षवर्धन पाटील त्यावेळेस अपक्ष म्हणून निवडून आले होते, अपक्ष आणि 1995ला मंत्रिमंडळामध्ये सहभाग राज्यमंत्री म्हणून. तर हा हा म्हणता इंदापूर तालुक्यातले सगळे इंदापूर तालुका विकास आघाडीची लोक पोलीस स्टेशनच्या समोर जमले आणि इंदापूर तालुका विकास आघाडीच्या कार्यकर्त्याला म्हणजे पांडुरंग फरतडे यांना मारहाण झाली आणि पोलिसांनी बेदम मारलंय, सरकारी दवाखान्यामध्ये ऍडमिट केलंय, अशी चर्चा सगळीकडे पसरल्यानंतर सगळे तालुका पोलीस स्टेशनला आले, रस्त्याला आंदोलन करण्यात आलं.
आंदोलन याच्यासाठी करण्यात आलं की पांडुरंग फरतडे यांना ज्यांनी मारहाण केली ते सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीव मोरे आणि त्यांचे सहकारी काही पोलीस यांना निलंबित करावं अशा आशयाची मागणी करण्यात आली. परंतु हे आंदोलन हिंसक बनलं. यावेळेस दशरथ दादा माने हे इंदापूर तालुका विकास आघाडीचे अध्यक्ष होते. तर या प्रकरणामध्ये तिथं आंदोलन झालं आणि पुन्हा पोलीस स्टेशनवरती जमाव चालून गेला. पोलीस स्टेशनवरती दगडफेक झाली. सगळे आंदोलक पोलीस स्टेशनमध्ये घुसले. त्यांनी जिथं पोलीस बसलेली होती त्या खोलीला कडी लावली आणि दगडफेक सुरू केली. पोलीस स्टेशनवरती जाळपोळ सुरू झाला. पोलीस स्टेशन पेटवण्यासारखी घटना निर्माण झाली. कार्यकर्ते एवढे चिडले होते की त्यांना भान राहिलं नाही, सैरभैर झाले की काय करावं असं कळना. ज्याला जे दगड घावल, काठी घावल तो पोलीस स्टेशनवरती मारू लागला. त्यात एका <clears throat> पोलिसानं बंदुकीचं फायरिंग केलं. बंदूक घेऊन येऊन ज्या खोलीमध्ये पोलीस सगळी कोंडली होती ती खोलीची कडी काढली. त्यानंतर मात्र पोलीस लाट्या काट्या, पोलिसांच्या काट्या आणि बंदुका घेऊन बाहेर आल्यानंतर मात्र हा मॉब सगळा पसार व्हायला लागला, म्हणजे पसार व्हायला लागला बंदुका बघून. परंतु तोपर्यंत पोलीस स्टेशनवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला झाला होता. पोलिसांना दगड लागलेली होती, म्हणजे अनेक पोलीस जखमी देखील झाले होते या घटनेमध्ये. सदर घटना ही घडून गेली. महाराष्ट्रभर त्याच्या बातम्या झाल्या. काय जणांनी पोलीस स्टेशनच्या विरोधात बातम्या केल्या तर काय जणांनी, म्हणजे बघा त्या काळामध्ये <clears throat> Bharatiya Janata पक्ष युवा मोर्चाचे जे अध्यक्ष होते, म्हणजे युवा मोर्चाचे ॲडव्होकेट संदीपान भोसले आणि सरचिटणीस होते युवराज अण्णा मस्के यांनी माननीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांची भेट घेऊन त्यांच्याकडे निवेदन केलं की सदर पोलीस निरीक्षक संजीव मोरे यानं जाणीवपूर्वक तालुक्यामध्ये दहशत निर्माण करण्याच्या हेतूनं पांडुरंग फरतडे यास मारहाण करून <clears throat> दडपशाही करण्यात आली आणि तालुक्याचं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न हा संजीव मोरे यांनी केलेला आहे. त्यामुळं त्याला सस्पेंड करण्यात यावं असं असं <clears throat> युवराज मस्के आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मागणी देखील त्यावेळेस केली होती. परंतु सदर घटनेमध्ये बघा आता संजीव मोरे यांचे वडील RSS चे काम करत असल्यामुळं संजीव मोरे हे <clears throat> युवराज मस्के आणि संदीपान भोसले यांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की मी देखील RSSचं काम माझे वडील करतात, म्हणून मला म्हणजे त्या लोकांनी त्यावेळेस हे प्रकरण सोडलं. परंतु तोपर्यंत या पोलिसांनी पोलिसांनी. बघा, सदर प्रकरणामध्ये मेन आरोपी म्हणून म्हणजे या घटनेमध्ये म्हणजे इंदापूर तालुका विकास आघाडी जी होती, या इंदापूर तालुका विकास आघाडीचे तालुका अध्यक्ष म्हणून दशरथ दादा माने होते. दशरथ दादा माने यांना मेन आरोपी करण्यात आलं. त्यांच्याबरोबर आप्पासाहेब जगदाळे यांना देखील आरोपी करण्यात आलं, बंडू वाघ यांना करण्यात आलं, मंगेश पाटील यांना देखील मेन आरोपी करण्यात आलं म्हणजे, आणि शरद देवकर असे 5 जणांना मेन आरोपी करण्यात आलं. त्यातलं 1 नंबरचं नाव दशरथ दादा माने आणि इतर 40 लोकांना सह आरोपी करण्यात आलं. यावेळी पोलिसांना जेवढे सापडले म्हणजे सुरुवातीला दशरथ माने, आप्पासाहेब जगदाळे, मंगेश पाटील, शरद देवकर, बंडू वाघ या सगळ्यांना अटक करण्यात आली. त्यात शामराव पाटील देखील होते, त्यांना देखील अटक करण्यात आली आणि या सगळ्यांना येरवड्याला पाठवण्यात आलं. म्हणजे त्यावेळेस आता पोलिसाचा खाक्या कसा असतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या काळात आप्पासाहेब जगदाळे यांचं देखील लग्न होतं, लग्न ठरलेलं होतं आणि त्या काळात हा उद्योग झाला. परंतु पोलिसांनी या लग्नाला देखील परमिशन दिली, म्हणजे त्यांचं लग्न झालं त्या त्या काळात घोड्यावर मिरवणूक झाली, परंतु हाताला बेड्या होत्या. म्हणजे त्या काळामध्ये अशा प्रकारची ही घटना घडली आणि या सगळ्या जणांना येरवडा कारागृहामध्ये राहावं लागलं. म्हणजे एक 5-6 महिने येरवडा कारागृह भोगावा लागला. म्हणजे हर्षवर्धन पाटलांसाठी किंवा इंदापूर तालुका विकास आघाडी जी इंदापूर तालुक्यातली होती त्या तालुका विकास आघाडीची किती घट्ट पकड ही तालुक्यावर होती आणि कार्यकर्ते एकमेकाला किती जोडलेले होतं त्याचं हे उत्तम उदाहरण होतं. त्यानंतर संजीव मोरे यांची देखील चौकशी लागली, त्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात आली, तसंच सदर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात आली. परंतु हर्षवर्धन पाटील हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असल्याने तसंच गोपीनाथ मुंडे हे गृहमंत्री असल्याने सदर प्रकरणावरती थोड्याफार दिवसांनी पडदा पडला. सदर आरोपी म्हणून जे होते दशरथदादा माने असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, दिलीपराव फरतडे असतील, मंगेश पाटील, शरद देवकर, बंडू वाघ, पांडुरंग तात्या फरतडे, शामराव पाटील अशा लोकांचे पुन्हा जामीन झाले आणि ती केस पुढं चालत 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 गेली आणि पुढं आता त्याचं काय होतं हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. परंतु आता हे सगळे लोक म्हणजे यातल्या मंगेश पाटील, शरद देवकर यांचा कालांतराने मृत्यू झाला. शरद देवकरांचा आपण पाहिलं की मृत्यू कसा झाला. मंगेश पाटील यांचा देखील कोरोना काळात हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. परंतु यातले दशरथ दादा माने हे सोनाई परिवाराचे अध्यक्ष झाले, उद्योग धंद्यातले ते मोठे मास्टर माइंड झालेले आहेत. तसंच आप्पासाहेब जगदाळे देखील इंदापूर मार्केट कमिटी त्यांच्या ताब्यात आहे, तसंच त्यांचं जिजामाता प्रसारक मंडळ देखील आहे.
तसंच या प्रकरणातले जे पांडुरंग तात्या पांडुरंग फरतडे होते अण्णा यांचं देखील पुढे जाऊन निधन झालेलं आहे. म्हणजे अनेक अनेक याच्यातले अनेक जणांचं निधन झालेलं आहे. परंतु सदर घटना ही इंदापूर पोलीस स्टेशनवरती हल्ला यामुळं इंदापूर पोलीस स्टेशन तसंच इंदापूर तालुका हा अतिसंवेदनशील असा समजला जातो. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.